राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Nipani, Belgaum, खानापूरसह सीमा भागातील आठशे पासष्ट गावातील सीमावासीयांना महाराष्ट्र शासनाच्या सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रयत्न करू, अशी ग्वाही ज्येष्ठ साहित्यिक दि बा पाटील यांनी दिली. साहित्यिक दि बा पाटील हे प्राध्यापक अजित सगरे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देण्यासाठी आले होते. यावेळी निपाणी भागातील परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. निपाणीसह सीमा भागातील मराठी भाषिकांना महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक आणि आरोग्यविषयक सवलती दिल्या जाव्यात या मागणीचं निवेदन पाटील यांना सीमावासियांच्या वतीनं देण्यात आलं. दि बा पाटील म्हणाले, निपाणी ही परिवर्तनवादी चळवळीची भूमी आहे. येथे कष्टकरी, शेतकरी, तंबाखू महिला अशी विविध आंदोलनं झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी आपले जुने जवळचे संबंध असल्याने त्यांच्याकडे सीमावासियांच्या समस्या मांडून त्यांना महाराष्ट्रातील शैक्षणिक, आरोग्यविषयक सवलती मिळाव्यात यासाठी प्रयत्न करू. प्राध्यापक अजित सगरे यांच्या निवासस्थानी सामाजिक आणि साहित्यिक पातळीवर मुक्त संवाद पार पडला. यामध्ये डॉक्टर श्रीकांत पाटील, डॉक्टर चंद्रकांत कांबळे यांनी सहभाग घेतला. निपाणीतील परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट अविनाश कट्टी यांच्या हस्ते दि बा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वागत पत्रकार सुशील कांबळे यांनी सूत्रसंचालन केले. शेवटी आभार पर्यावरणवादी अभ्यासक बाबासाहेब मगदूम यांनी मानले. यावेळी प्राध्यापक doctor Achyut Mane, doctor N D Jatratkar, प्राध्यापक नानासाहेब जामदार, प्रशांत गुंडे, सुनील किरळे, बाबासाहेब मगदूम, जयराम मिरजकर, विलास गाडीवडर, बाळासाहेब देसाई सरकार, आनंद सकपाळ, विठ्ठल वाघमारे, नवजीवन कांबळे, संजय कांबळे, प्राध्यापक आनंद संकपाळ, सुनील किरळे, राजू रांगोळे, संजय संकेश्वर, रविप्रसाद आवटे, रवींद्र शिंदे, विनोद बल्लारी, पैलवान आप्पासाहेब खोत, विजय चंद्रकुडे, भूतपूर्व सैनिक विजय निर्मळे, मोहन जाधव, अनिल हेगडे, सचिन मोहिते, किरण कांबळे, बौद्धाचार्य कपिल कांबळे, जयसिंग कुरणे, सचिन कुरणे, प्रफुल्ल पटेल, कवी कबीर वराळे, विकास शिंदे, अजित पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.